बघा फोडून पण दाखवते बघा किती एकदम खुसखुशीत झालेले आहे बघा, अगदी सहज एकदम तुटते. आणि पोकळ पण झालेलं आहे बघा आतून, अजिबात तुटत नाही बघा चकली. टाकून घेते आता. नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज दिवाळीच्या फराळातला हा एक फराळ बघा चकली करून दाखवली आहे मी. खूप छान स्वादिष्ट आणि चविष्ट झालेले आहे आणि खुसखुशीत झालेले आहे आणि खूप खमंग पण झालेले आहे. खूप छान वास पण यायला लागलेला आहे त्याचा. मी दोन किलोच्या प्रमाणात ह्याच्यातलं पीठ घेणार आहे, दोन किलोच्या चकल्या करणार आहे आणि हे चाळून घ्यायचं पीठ आपल्याला. हे बघा पीठ आता चाळून घेणार आहे मी आणि दोन किलोच्या प्रमाणात मी चकल्या करून घेणार आहे आणि राहिलेल्या नंतर करणार आहे. हे बघा ह्याच्यात जाड आलेला आपल्याला, हे बघा असं जाड मोठं मोठं आलेले, काय काय तांदूळ एखादे आलेले आहेत ते म्हणजे असं कचकच लागतात मध्येच खाताना, म्हणून आपण चाळून घ्यायचं पीठ. इथं बघा मी पीठ चाळून घेतलेलं आहे चकलीचं. बघा दोन किलोच्या प्रमाणात पीठ घेतलं आहे. चकलीसाठी लागणारं साहित्य बघा, तीळ घेतले एक वाटी, एक वाटी तिखट घेतले, चवीनुसार मीठ घेतले, छोटी वाटी ओवा घेतलाय, हिंग घेतलाय. इथं आपण सर्वप्रथम बघा तिखट टाकूया. इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे बघा, तुम्हाला मसाल्याचं वाटत असेल खरं लाल तिखट आहे माझं, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तसं चवीनुसार तुम्ही घेऊ शकताय. इथं ओवा टाकायचा आहे, हिंग आणि तीळ. तीळ भरपूर टाकायचे आहे कारण आपल्या चकलीमध्ये छान लागते तीळ, खमंग आणि एकदम खुसखुशीत छान लागते. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. याला आपण आता तेल गरम करून वरून ओतायचं आहे कडकडीत एकदम. हे बघा इथं मी तेल पण गरम करायला ठेवले, पाव जरा कमी पाव किलो होईल एवढं तेल गरम करायला ठेवले. हे बघा तेल गरम झालेलं आहे, आपण आता याच्यावर ओतून घेऊया. याच्यावर ओतल्यामुळं स्वाद जास्त वाढतो याचा. हे बघा हे मी विकतचा पण मसाला वापरतात कोणी, मी विकतचा मसाला वापरत नाही, चकलीचा मसाला हे घरीचाच वापरते, घरचाच म्हणजे असं तिखट ओवा तीळ असं हे वापरते. ह्यानं खूप अगदी विकतच्यासारखं छान लागते आपल्याला चकली. आता याला मिक्स करून घेऊया.
हे बघा, याला मी तेल सगळं लावून चोळून घेतलेलं आहे. बघा, असा मुटका झाला पाहिजे बघा, असा असं हे सगळीकडे लावून घेतले. आता आपण गरम पाणी हाताला सोसलं असं मळून घ्यायचं आपण. आता पीठ थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्ट असं मळून घ्यायचं आहे. आपल्याला इथे एका परातीमध्ये होत नाही म्हणून आपण आता ह्याच्यात थोडं थोडं मळून त्यात परातीत दुसऱ्या काढून घेणार आहे. हे बघा, इथं माझं पीठ मळून झालेलं आहे. बघा, असं घट्टसर मळलेलं आहे. आपल्याला लागेल तसं आपण पाणी लावून जरा मऊ करून करून घ्यायचे आहेत चकल्या. हे बघा, असं जरा पाण्याचा थोडासा हात लावून असं मळून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं. आणि आपण इथे शेवग्याच्या साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे याच्यामध्ये. ह्या साच्यामध्ये बघा पाच सहा चकल्या आपल्या होतात तयार. बघा, आता चकली मी घालून घेते. बघा, अजिबात तुटत नाही बघा चकली, एकसारख्या असं येतात चकल्या करायला. अशाच मी आता पाच सहा चकल्या करून घेणार आहे. इथं बघा, मी स-, चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. आता तेल गरम पण करायला ठेवलेलं आहे आणि तळून घेणार आहे.
तेल किती गरम करायचं, किती हीट ते सांगा.
इथं पहिल्यांदा थोडंसं कडकडीत तेल करायचं आहे. टाकल्यानंतर वर आले की चकल्या गॅस बारीक करून तळायचे आहेत. मी टाकून घेते आता. याला एक आपल्याला दोन मिनटं हलवायचं नाही, लगेच हलवलं का आपले त्याचे आकडे मोडतात, म्हणून आपण दोन मिनटं तसंच तळून घ्यायचं आहे. हे बघा, इथं आपलं दोन तीन मिनटं झालेलं आहे. आपण आता याला पलटी मारून घेऊया.
बघा किती छान मस्त झालेल्या आहेत बघा चकल्या. बघा किती छान मस्त अशा झालेल्या आहेत बघा चकल्या. याला एक पाच सात मिनिटं बघा बारीक गॅसवरती आपण तळून घ्यायचं आहे. हे बघा इथं आपल्या चकल्या तळून झालेल्या आहेत. आपण आता काढून घेऊया. आता बुडबुडे कमी झालेत आता तव्याचे, आता काढून घेऊया. बघा कलर किती छान मस्त असा कलर आलेला आहे आता. इथं आपण आता दुसरी पण बॅच तळून घेऊया. इथं बघा आपली दुसरी पण बॅच तळून झालेली आहे, काढून घेऊया आपण. इथं आपली दुसरी पण बॅच तळून झालेली आहे बघा, आपण आता हे काढून घेऊया. ते बघा माझ्या सगळ्या चकल्या करून झालेल्या आहेत. आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. हे बघा फोडून पण दाखवते बघा किती एकदम खुसखुशीत झालेले बघा, अगदी सहज एकदम फुटते आणि पोकळ पण झालेले आहे बघा आतून.